श्री स्वामी समर्थ. येत्या 26 नोव्हेंबर 2025ला बुधवार, वार बुधवार, या दिवशी आपण चंपाषष्ठी साजरी करणार आहोत. आपल्या खंडोबाची आपण कुळाचार करणार आहोत. त्या दिवशी का करतो आपण? कारण की शंकराने मार्तंड भैरव अवतार धारण करून मणी आणि मल्ल या असुरांचा संहार केला, तो आपल्या सर्वांना माहिती आहे. तो दिवस म्हणून आपण चंपाषष्ठी साजरी करतो. आता त्या दिवशीला चंपाषष्ठी का म्हणतात बरं? कारण की त्या दिवशी जेव्हा देवाचा मणी बल्ल ह्याच्याबरोबर युद्ध झालं, त्यानंतर त्यांच्यावरती ऋषींनी चाफ्याची फुलं उधळली, म्हणून त्याला चंपाषष्ठी असे म्हणून साजरे करतात असे बोलतात. चंपाषष्ठी असे बोलतात. खंडोबाच्या कुळाचारात सर्वात महत्वाचा असा हा दिवस. ह्या दिवशी देवाला षडरात्र उत्सव संपतो, देवाचे घट उठतात. चंपाषष्ठी या दिवशी आपल्या घरातील सर्व देवांना पंचामृताने स्नान घालावे, देव देवाऱ्यात ठेवावे, विविध प्रकारची फुलं हवीत. तुमच्याकडे चाफ्याची फुलं असेल तर अतिउत्तम. नैवेद्यासाठी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य केला तरी खूप छान, पण सर्वात महत्वाचं आहे तर बाजरीची भाकर आणि वांग्याचा भरत खूप मान असतो या दिवशी, लक्षात ठेवा. हे सगळं झालं तुमचं, तुम्हाला आरती वगैरे तुमची झाली की मग तुम्हाला काय करायचं, तळी भंडार करायचे. तळी भंडार हा आपल्या कुळाचाराचा एक भाग आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तळी भंडार करणंही तेवढं महत्वाचं आहे. आता तळी भंडार चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही तळी भरणे हा फक्त विधी नाही, हा खंडोराव महाराजांची आपली भक्ती अर्पण करण्याचा सर्वात पवित्र क्षण आहे. खंडोबा उपासना तळी भरणे ही कुळधर्मातील अत्यंत पवित्र परंपरा आहे. नैवेद्य दाखवण्यापूर्वी तांबडा तांदूळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा हळद भरून तळी पूर्ण केली जाते. कलशात पैसा, सुपारी, नागवेलीची पाने आणि नारळ ठेवतात आणि 5 मुलांना मिळून तामण उचलून कपाळात 3 वेळा ठेवायचा. हा क्षण घरातील संकट शांत करतो आणि कृपा दुप्पट करतो. त्यामुळे तुम्ही घरात नक्की ह्या दिवशी तळी भंडार करा. तुमच्याकडे ज्या पद्धतीने करता तुम्ही त्या पद्धतीने केलं तरी खूप छान राहील, कारण त्याला खूप महत्व आहे. तुमच्या घरची तुमची परंपरा त्या पद्धतीने तुम्ही करा, पण नक्की तुम्ही हा कुळाचार नक्की करा. यांनी खूप महत्व आहे. आपल्या कुलदेवताचे आपल्याला आशीर्वाद भेटणार आहेत, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहणार आहे. त्यामुळे ही सेवा नक्की करा. काही झालं तरी विसरू नका, तळी तरी नक्की भरा. श्री.